आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
वाव ताई, खूप गोड दिसताय तुम्ही. दुर्वा तिच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमासाठी रेडी झाली होती. हिरवी साडी, फुलांची ज्वेलरी, वाढलेलं पोट, त्यावर लावलेला तो फुलांचा कमरपट्टा, मधोमध भांग पाडून त्यात भरलेलं कुंकू, तिच्या आईपणाला शोभेल असा लाईट मेकअप. तिच्या चेहऱ्यावर प्रेग्नन्सीचा ग्लो इतका चढला होता की आता तिला आर्टिफिशियल मेकअपची गरजच उरली नव्हती. खाली पूर्ण हॉल डोहाळे जेवणासाठी सजला होता. हॉलच्या सेंटरमध्ये एक छोटंसं स्टेज बनवण्यात आलं होतं, ज्याच्या सगळ्या बाजूनी आकर्षक डेकोरेशन केलं होतं. त्या डेकोरेशनचे दोन भाग बनवण्यात आले होते. अर्धा भाग ब्लू कलरने डेकोरेट केला गेला होता. तो ब्लू कलर बेबी बॉयसाठी होता, तर उरलेला अर्धा भाग पिंक कलरमध्ये डेकोरेट केला गेला होता, जे अर्थातच बेबी गर्लसाठी होतं. सर्व पाहुणे मंडळी जमली होती. मामाश्री. खुर्चीत बसलेल्या दिवाकर रावांच्या कानावर अचानक काही शब्द पडले. तसा त्यांनी श्वास आत ओढून घेतला, कारण तो आवाज आता त्यांच्या हृदयात नाही तर मेंदूत छापला गेला होता. एक वेळ ते स्वतःचा आवाज विसरतील, पण हा आवाज विसरणं आता त्यांच्यासाठी अशक्य झालं होतं. बोला जावई. यावेळी आपणही माघार घ्यायची नाही असं ठरवूनच आले होते ते. पण त्यांच्या तोंडून जावई ऐकून शिवाच्या चेहऱ्यावर मात्र भली मोठी स्माईल आली. तो त्यांच्या शेजारच्या खुर्चीत बसला आणि त्यांच्यासाठी आणलेला ज्यूसचा ग्लास त्यांच्या पुढ्यात पकडला. मामाश्री, खरं सांगू, तुमच्या तोंडून जावई ऐकण्यात जे सुख आहे ना, ते या जगात कशातच नाही. कान तृप्त होतात माझे तुमच्या तोंडून जावई ऐकल्यावर.
काही काम होतं का? नाही हो, काम कसलं, बरेच दिवस झाले आपली भेट झाली नाही. अजून फंक्शन व्हायला थोडा वेळ आहे, म्हणून म्हटलं तोपर्यंत तुमच्याशी गप्पा माराव्या.
त्याने रिलॅक्स त्यांच्या पाठीमागून खुर्चीवर हात ठेवला. त्याने हात ठेवताच दिवाकर रावांनी मात्र त्याच्यावर एक तिरपा कटाक्ष टाकला, पण त्यांच्या अशा बघण्याने त्याच्यावर तीळ मात्र सुद्धा फरक पडला नाही. त्याने त्यांच्याकडे बघून एक जबरदस्ती स्माईल केली, पण त्याची बत्तीशी बघून दिवाकर रावांनी मात्र अशा नजरेने त्याच्याकडे पाहिलं की तो जणू काही एखादा वेडा असावा.
कसं वाटतंय मग मामाश्री? कसं वाटतंय म्हणजे? अहो म्हणजे आहे तेच तीन पाटील तुम्हाला झेपेना झालेत, त्यात आता अजून एक ऍड होणार आहे. भविष्याचा विचार करून टेन्शन आलं असेल ना? ते माझं पण नातवंड असणार आहे आणि त्याच्यात जेवढं पाटलांचं रक्त आहे ना तेवढंच निंबाळकरांचं पण असणार आहे, हे लक्षात ठेवा जावई. ते तर मी पण मान्य करतो हो, पण अर्ध रक्त जरी तुमचं असलं ना तरी गुण मात्र सगळे आमचेच असणार आहेत, कारण तो याच घरात लहानाचा मोठा होणार आहे. माझी तर खूप इच्छा आहे वहिनीला पहिला मुलगा व्हावा, अगदी भाईसारखा, छोटा सत्यजित पाटील. मग तुमची मज्जा येईल. झालं तुमचं बोलून? आता जेवण पचेल ना तुम्हाला? किती गोड आहात हो. माझी बायको सुद्धा मला एवढी ओळखत नाही जेवढे तुम्ही मला ओळखता. That's why I love you more than my wife. You are so cute. बरं तुम्ही ज्यूस प्या, मी जरा आलोच. टेन्शन तर मला खरंच आलंय. देवा, मुलगा मुलगी काहीही होऊ दे, पण पूर्णपणे या पाटलांवर नको जायला. माझ्या मुलीचे थोडे तरी गुण येऊ दे त्याच्यात.
दिवाकरराव मनातच देवाकडे प्रार्थना करत होते. छोटा पाटील येणार या विचारानेच बिचारे धास्तावले होते.
शिवादा, अरे कुठे होतास तू? किती वेळचा शोधतोय मी तुला. अरे सूर्या, जरा सासरे बुवांसोबत गप्पा मारत होतो. अच्छा, काय म्हणाले मग तुझे सासरे बुवा? सूर्या, मी माझ्या नाही तुझ्या सासऱ्यासोबत गप्पा मारत होतो. अरे बाबा, तू का मागे लागतो त्या कंदील मामाच्या? एखाद्या दिवशी पेटवून देतील ते आपल्याला. चिल रे, ते असतील कंदील मामा, पण मी सुद्धा रॉकेल आहे आणि रॉकेल शिवाय कंदील काहीच करू शकत नाही. तू बोल, तू कशासाठी शोधत होतास मला? हा, अरे ते भाई बोलवतोय तुला. बर, जाऊन येतो.
शिवा तिथून निघून गेला. तो जाताच सूर्याने मात्र स्वतःच्या कपाळावर अंगठा घासला.
हा पोरगा आमच्या सासऱ्यामध्ये इतका इंटरेस्टेड काय तेच मला कळत नाही.
सगळी तयारी झाली होती. सर्व पाहुणे मंडळी सुद्धा जमली होती. आता सगळे वाट बघत होते ते बाळाच्या आईच्या येण्याची. हॉलमध्ये मंद म्युझिक सुरू होतं. नातेवाईक आपापसात गप्पा मारत होते. पण जसं त्यांच्या नजरा येणाऱ्या दुर्वावर पडल्या तशी सगळ्यांची कुजबूज थांबली. सत्यजित शिवाला काहीतरी सांगत होता, पण तितक्यात त्याची नजर सुद्धा दुर्वावर पडली. तो बोलता बोलता अचानक थांबला आणि तिच्याकडे पाहतच राहिला. त्याची नजर फॉलो करत शिवाने पण त्या दिशेला पाहिलं. स्वतःच्या वहिनी आईला बघून त्याच्या पण चेहऱ्यावर एक निखळ हसू आलं.
भाई, वहिनी किती गोड दिसते.
शिवा म्हणाला तेव्हा कुठे सत्यजित भानावर आला. आता मात्र त्याच्याही चेहऱ्यावर एक गोड स्माईल होती. तारा आणि राधा तिला त्या स्टेजवर घेऊन आल्या. त्यांना बघताच माई पुढे झाल्या. त्यांनी दुर्वाचा हात हातात घेत तिच्यासाठी सजवण्यात आलेल्या त्या आकर्षक खुर्चीवर तिला बसवलं.
सर्वजण पाटलांच्या मोठ्या सुनेचा तो सोहळा बघत होते. तिने एक छोटीशी स्माईल केली, पण त्यामुळे तिचे डोळे मांजरीसारखे बारीक झाले. गाल वर आल्यामुळे ती हसल्यावर तिचे डोळे बारीक होऊन जायचे. सत्यजीतची नजर मात्र अजूनही तिच्यावर होती, पण तिचं मात्र अजून त्याच्याकडे लक्ष गेलं नव्हतं. तो माणसांच्या गर्दी आड होता, पण तिथे बसल्यानंतर मात्र तिची नजर त्याला शोधू लागली. तिची ती भिरभिरणारी नजर बघून त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा एक स्माईल आली. ती आपल्याला शोधतेय हे त्याला बरोबर समजलं. तिला दिसावं म्हणून तो थोडासा पुढे झाला. काही क्षण इकडे तिकडे पाहिल्यानंतर तिला सुद्धा तो दिसला. अगदी मोजून काही सेकंदासाठीच त्यांची नजरानजर झाली, पण त्याच्याकडे बघताच तिने लगेच नजर लाजून खाली झुकवली. अगदी गोड दिसतेस. सोहळ्याला सुरुवात झाली. माई, रत्ना, तारा, राधा आणि अजून काही सवाष्णींनी मिळून तिची ओटी भरली. ती सगळं एन्जॉय करत होती. पुरुष मंडळी सगळी मागे उभी होती. दुरूनच ते सगळा प्रोग्राम बघत होते. सत्या शेजारी शिवा आणि शिवा शेजारी सूर्या असे तिघेही उभे होते. त्यांच्या पण चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. सूर्याच्या जन्मानंतर कितीतरी वर्षांनी एक छोटंसं बाळ त्या घरात येणार होतं, त्यामुळे सगळेच खूप उत्साही होते. ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. तसं माईंनी सत्यजितला बोलवलं, कारण त्या दोघांचे आई वडील म्हणून काही फोटोज काढायचे होते. सत्यजित पुढे झाला. आज त्याने तिच्या साडीला मॅचिंग असा हिरवा कुर्ता आणि त्यावर ऑफ व्हाईट रंगाचा पायजमा घातला होता. त्याच्या 6 फूट उंचीला ते कपडे शोभून दिसत होते. सत्यजित स्टेजवर जाताच फोटोग्राफरने त्या दोघांचे कपल फोटोज काढले. तिच्या हातात आई तर त्याच्या हातात बाबा अशा पाट्या देण्यात आल्या. त्याच पद्धतीने बाकी सगळ्यांचे पण फोटोज झाले. मोठे काका मोठी काकी, छोटे काका छोटी काकी म्हणून शिव तारा आणि सूर्या राधा मस्त फोटोज काढून घेत होते.
आजी आजोबा, पणजी आजी अशा सगळ्यांचे फोटोज झाले. एकंदरीत सगळीकडे एका उत्साहाचं आणि प्रसन्न वातावरण होतं. येणारा तो छोटासा जीव पाटील घराण्यात एक वेगळाच जल्लोष आणि आनंद घेऊन आला होता. अजून तरी त्याचं अस्तित्व फक्त तिच्या पोटात होतं, पण तरीही त्याच्या चाहुलीने पूर्ण पाटील परिवार जणू दुमदुमून गेला होता. फोटोशूट झालं तसे सगळे आता पुढच्या कार्यक्रमासाठी जमले. आता वेळ होती एका छोट्याशा खेळाची आणि त्या खेळासाठी सगळे खूप एक्सायटेड होते, कारण दुर्वा पेढा उचलणार की बर्फी याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. तिच्यासमोर खूप सारे पदार्थ ठेवले होते आणि त्यासोबतच अगदी आकर्षक सजावटीत दोन वाट्या ठेवल्या होत्या, ज्या झाकलेल्या होत्या. एका खाली बर्फी होती आणि एका खाली पेढा. जसे बाकी सगळे एक्सायटेड होते तशीच ती सुद्धा एक्सायटेड होती. मनातल्या मनात पेढा निघावा यासाठी ती देवाकडे प्रार्थना करत होती. इकडे पाटील ब्रदर्स मात्र ऑलरेडी फिंगर क्रॉस करून बसले होते. तिघांच्याही मनात फक्त एकच इच्छा होती की दुर्वाने बर्फी उचलावी. चल दुर्वा, आता उचल एक वाटी. ताई, मला वाटतंय राईट साईडच्या वाटीमध्ये पेढा असेल, तू तीच उचल. ताई, मला वाटतंय लेफ्ट साईडच्या वाटीत पेढा असेल, तुम्ही तीच उचला. अगं दुर्वा, उचल की आता. अक्कासाहेब म्हणाल्या तसं तिने मनातच प्रार्थना करत डोळे मिटले आणि पटकन एक वाटी उचलली. पण त्याखालचा पदार्थ बघून सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. पण तीन चेहरे मात्र एका क्षणात पडले आणि ते चेहरे होते पाटील ब्रदर्सचे, कारण तिने जी वाटी उचलली होती त्यात पेढा निघाला होता. पेढा बघून दुर्वाच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. तिला त्या पेढ्यातच छोटासा कान्हा दिसू लागला. तशी तिच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली.
तिला मुलीचा काहीही प्रॉब्लेम नव्हता, पण मनातून एक तीव्र इच्छा होती की पहिला मुलगाच व्हावा, जो या वाड्यासमोर भिंतीसारखा उभा राहील. या घरावर येणारं प्रत्येक संकट तो स्वतःच्या छातीवर झेलेल. भविष्यात त्याच्या होणाऱ्या प्रत्येक भावंडावर सत्यजित इतकंच भरभरून प्रेम करेल. सावलीसारखा त्यांच्या सोबत उभा राहील. तिला मुलीची पण तितकीच इच्छा होती, पण ती मुलगी घरातली छोटी परी असावी, सगळ्यांची लाडकी. अप्रत्यक्षरित्या का होईना तिची इच्छा पूर्ण झालेली बघून तिचा चेहरा सुखावला.
भाई, मला वाटतं या लोकांनी चिटिंग केली आहे. तू थांब, मी आलोच.
शिवा चिडूनच पुढे झाला आणि सगळ्या बायकांमधून वाट काढत तो सरळ दुर्वासमोर जाऊन उभा राहिला. कुणी काही बोलायच्या आधीच त्याने दुसरी वाटी उचलली, तर त्याखाली बर्फी होती. ते बघून तो थोडासा वरमला. त्याला वाटलं की दोन्ही वाट्यांमध्ये पेढा ठेवला असेल, म्हणून तो शहानिशा करायला गेला होता. पण दुसऱ्या वाटीखालची बर्फी बघून त्याचं तोंडच पडलं. शिवा, तू इथे बायकांमध्ये काय करतोयस?
काय नाही माई.
तो केविलवाणा चेहरा करत तसाच परत मागे निघून गेला.
भाई, बर्फीचे दुसऱ्या वाटीत. भाई, अरे आपण हरलो. It's okay. जे काही होईल ते फक्त सुखरूप व्हावं आणि माझी एंजल यातून व्यवस्थित बाहेर पडावी. बाकी मला काही नको. आणि तिचा आनंद जर मुलात असेल तर मला मुलगाही चालेल. आणि मला मुलगी नाही झाली म्हणून काय झालं? मला नाही झाली तर शिवाला होईल, आणि शिवाला नाही झाली तर सूर्या तुला होईल, आणि आपल्या तिघांनाही नाही झाली तर यावेळी मी दत्तक घेईन. पण या घरात मुलगी येईल म्हणजे येईलच. हा भाई, या घरात मुलगी येईल म्हणजे येईलच.
नातेवाईकांच्या गोतावळ्यात आणि जल्लोषात डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सर्वजण आपापल्या घरी निघून गेले.
थकल्यामुळे रात्री बाकी सर्वजण झोपले होते, पण तीन पाटील ब्रदर्स आणि त्यांच्या तिन्ही बायका गच्चीवर जमल्या होत्या. तारा आणि राधाने शिवा आणि सूर्याला चिडवून चिडवून हैराण केलं होतं, कारण दुर्वाने पेढा उचलला होता. त्यामुळे मुलगाच होणार हे ऐकवून ऐकवून दोघींनी दोघांना वैतागून सोडलं होतं.
हा ठीक आहे ना, झाला तर होऊ दे पहिला मुलगा. भाईला नाही झाली मुलगी तर आपल्याला होईल. तारावेणी जरा सांभाळू ना, शिवादाचं 3 मुलांचं टार्गेट आहे. त्यातल्या 3 पैकी मला तर वाटतं 2 मुली आरामात होतील. हो की नाही रे शिवादा? मला तर तिन्ही मुली झाल्या तरी चालतील. असं बनवेन ना एकेकीला की पूर्ण कोल्हापूर बघत राहील. आणि माझं तर हे पण ठरलंय की मी घरजावी करणार. माझ्या पोरींना कुठेही पाठवणार नाही. त्या शेवटपर्यंत माझ्या जवळच राहतील. हो शिवादा, मी पण सहमत आहे तुझ्याशी. मला जर मुलगी झाली ना तर मी सुद्धा घर जावईच करणार आहे. अरे इतके वर्ष सांभाळायचं आपल्या छोट्याशा बाहुलीला आणि एकाच दिवसात लोकांना देऊन टाकायचं, असं कुठे असतं काय?
वा, हे बरं आहे. म्हणजे तुमच्या मुली ते तुमच्या मुली, आणि मग आम्ही कोण? आम्ही पण कोणाच्या तरी मुलीच आहोत ना. मग तुम्ही तिघे का नाही झालेत घर जावई? का आणलं आम्हाला लग्न करून या घरात? जीजू तरी काही दिवसांसाठी घर जावई झाले होते, पण तुम्ही दोघं तर फक्त पाहुणचाराला सासूरवाडीला जाता, आयत्या पिठावर रेगोट्या ओढायला. राधाच्या बोलण्यावर दुर्वा आणि सत्यजितने एकमेकांकडे पाहिलं. काही क्षणात त्यांना त्यांचे ते जुने दिवस आठवले, जेव्हा दुर्वाने सासरी यायला नकार दिला होता, तेव्हा तोच काही दिवसांसाठी दिवाकरचा घरजावई झाला होता. त्यावेळची त्यांची भांडणं, त्यांच्यातली नोकझोक आठवून दोघांच्याही चेहऱ्यावर स्माईल आली.
ते काही असो, तुम्ही आमच्या बायका आहात आणि त्या आमच्या मुली असणार आहेत आणि आम्ही आमच्या मुलींना कुठेही पाठवणार नाही. And that's final. हो शिवादा, मी सुद्धा मुलीला सासरी पाठवणार नाही म्हणजे नाही. अरे मूर्खांच्या बाजारानो, आधी मुली जन्माला तर येऊ द्या, मग त्यांना सासरी पाठवायचं की नाही ते आपण आरामात डिस्कस करू.
नंतर अशाच इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. त्यानंतर सर्वजण आपापल्या खोल्यांमध्ये झोपायला निघून गेले.